नमस्कार भावांनो, तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लई दिवस काही व्हिडिओ टाकला नाही, आज व्हिडिओ टाकावं म्हणलं, कारण आज विशेष व्हिडिओ म्हणजे आपण आलो सीताफळ पाहाय, डोळे उघडले का नाही काय. या तर सीताफळ दिसेना डोळे उघडलेली. हा इथं आहे बा, तुम्हाला दाखवतो तिथे सीताफळ. हा ते आपण त्याला खाली आणून तोडून, एकलाच आहे, कॅमेरा जरा कोण नाही, दोन मिनटं जाऊन घेऊन येतो. पहा सीताफळ कसं काय आहे, कसं काय आहे सीताफळ भावानो पहा. आज चांगलं टप्पू आहे, आता सात आठ दिवसात पिकते. नेमका डोळे उघडलेले, आपल्याला वाटलं पाड आहे मायला, पण पाड नाही. ते एक आहे पहा, यायला खूप दिवस बाकी. आणि दिसेना दिसेना पहा सीताफळ कसे काय राहिले, असे सीताफळं पाहिजेत. आपलं कसं आहे विषय टॉपचा. पहा किती भारी दिसायले, लाल बुंदू. चला आपण उतरूया. इथे बोर आहे, ही बोर काही दिवसात पिकते. कसे का हा भावानो म्हणजे का आपण फक्त आज सीताफळ पाहायला तो ती एक गटलं कसं तरी. आता तीन चार दिवसात त्याचा पण गेम वाजू, खाऊया मस्त पिकू घालूया आता. पाहिलं सीताफळाचे नेमका डोळे उघडायले हे बोर तसे बारीक बारीक सीताफळाचे खूप डोळे उघडायले, पण आपल्याला तसे नाही पाहिजेत, आपल्याला टॉपचा डायरेक्ट मोठा सीताफळ पाहिजे. मग कसं का भावानो, मजेत असले तर मजेत राहा आणि तेवढ्या व्हिडिओला लाईक फॉलो कमेंट करा. ते पहा तिथे बी आहे, पण आपल्याला काय ते तोडायचं नाही. आपण एरीत फिरत फिरत आलो तरी बार काय आपल्याला डायरेक्ट मोठं गटलं म्हणून आपण तोडलं. आपण काय इथे काय बा किती खतरनाक डोळे उघडलेलं हे पहा, कोणी म्हणते पाडच आहे, आहे का, पण ते बी आपल्याला नाही तोडायचं, कारण कसं आहे माहिती आहे का, ते काहून तोडायचे नाही, ते मग त्याला कामी येतात. आपण आलो पाहत धामणाच्या झाडाखाली, हे धामण टॉपचं आहे.
तसं काय आपण डायरेक्ट हे इथं बी आहे एक डोळे उघडलेले, त्याला तोडायचं नाही आपल्याला. पाड ते डोळे उघडलेले आहे पण त्याला नाही. सध्या सीताफळ तोडायचं नाही रे भावांनो, फक्त आज पाहायचे. मग दोन चार दिवसाला याचे डोळे उघडता. महिला तुम्ही कसं आहे आपलं आता नवीन नवीन यूट्यूब चॅनल आहे. आता काही विशेष असलं की तुम्हाला दाखवत जातो, पण आता काय सध्या व्हिडिओ बनवायसारखे वातावरण आहे म्हणा, पण कसं आहे काही दाखवायचं काही इंटरेस्ट पाहत नाही. ये पण मारुतीकडे जाणारा रस्ता कसं आहे माहिती आहे का, डायरेक्ट विषय टॉपचा, क्वालिटी तर क्वालिटी आणि कॉम्पिटिशन कॉम्पिटिशन काय कशी काय मग कापूस तूर आपली पा विषय टॉपचा आहे हो, नाद खुळाच आहे. इथे बी आहे पा सीताफळी. तिकडे जाण्याबाबतीत तर गचाळा खूप दिसायला आहे. इतक्या गचाळ्यात असणार, पण विषय काय आपल्याला डायरेक्ट पाठ पाहिजे, अंगार भुंगार नाही माल पाहिजे. इकडून पाहूया मायला किती याच्यात असेल पण काही इथे सरपाट गचाळाले दिसेल आहे. इचूकडे भेव वाटते, तिथे शेंडीत एक पाड आहे, पण तिकडे जायचं कसं काय आहे, मरू द्या ते पाड मीठ गेला घरात. इथं आधी फाटती सरपाट राहतात म्हणा. हाय त्या एक झेंडीचाच पाड, पण काय आहे मायला तोडाय कॅन्सर नाही त्याचा, कारण गचाडा खूप आहे, जाय म्हणजे जागात नाही पाहत. चौकीकडून तुम्हाला राऊंड दाखवतो, जायवरी जागात नाही तर काय करता. पलीकडे जाय, इथून जागा नाही, इथून जायला लागते. पहा तिकडे तोडा जाय ते का पहा गेलं इथं. अरे इथून दिसत नाही ते. सीताफळं तर खूप आहे त्या इले बी मोठं आहे, पण आपल्याला बघूया ज्या दिवशी ते उरले त्या दिवशी येऊया, मग कोणी कोणी वाट काढूया, मग भेव मिळून गेल्या घरात.
एक तोडलेलं आहे ते सीताफळ इथं पिकू घालूया. पहा इथं पिकू घालायचे. पहा. चला आपण जाऊया या सीताफळीला. इले नसले तर नसले मग नीट निघायला घराला. आता ते याच एका दिवशी फिरत फिरत खाऊन घ्यायचं. इकडे रानात पिकू घातलेली आणि घरी नेऊन पिकू घालण्यात वेगळीच मजा आहे भावांनो. कारण कसं आहे, तिकडे पिकू घातलं इकडे घातलं की फिरता फिरता खायते, घरी पिकू घातली म्हणजे नाही. आणि कसे काय आहे भावांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट जरूर करा आणि तेवढं सबस्क्राईब जरूर करून जा भावांनो, कारण गरीबाला जराशी सपोर्ट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना बाय बाय. जाता जाता फॉलो नक्की करून जा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट जरूर करा आणि फॉलो करा विसरू नका. Bye bye.